अभिनेत्री जयाप्रदा यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या भावाचे निधन झाले असून त्यांनी स्वतः इंस्टाग्रामवर याबाबत भावूक पोस्ट लिहिली आहे. आपल्या भावाच्या निधनाची बातमी त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या भावाचे गुरुवारी निधन झाले आहे. जयाप्रदा यांनी भावाविषयी भावूक पोस्ट सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेली आहे. त्यांनी या पोस्टमध्ये भावाचा फोटो शेअर केलेला आहे. अभिनेत्री माजी खासदार जयाप्रदा यांचे मोठे भाऊ राजाबाबू यांचे निधन झाले आहे. हैदराबादमधील एका खाजगी रुग्णालयात यांनी अखेरचा श्वास घेतला. राजाबाबू एक अभिनेते आणि निर्माते होते. त्यांच्या पार्थिव शरीरावर अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी हैदराबाद येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. जयाप्रदा यांनी सांगितलं याविषयी. जयाप्रदा आणि त्यांचे भाऊ राजाबाबू यांच्यात एक प्रकारच्या मैत्रीचे संबंध होते. त्या दोघांच्या भाऊ-बहिणीच्या नात्यामध्ये इतके प्रेम होते की ते रामपूरमध्ये एकत्र फिरायला जायचे. लोकांच्या समस्या जाणून घ्यायचे. राजाबाबू यांनी देखील सिनेमासृष्टीत करिअर करण्याचा निर्धार केला, पण त्यांना यात यश मिळाले नाही. त्यांनी शारदा, प्रेम, तपस्या आणि सनई अप्पन्ना यासारख्या चित्रपटांमध्ये भूमिका केल्या आहेत. राजाबाबू यांचे वैयक्तिक आयुष्य सांगायचे झाल्यास त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये उषा नावाच्या मुलीशी लग्न केले होते. दोन हजारमध्ये ते एका मुलाचे वडील झाले. मात्र त्यांच्या पत्नीसोबत त्यांचे जमले नाही आणि त्यांच्या पत्नीने त्यांच्यावर गंभीर आरोप करून अडचणीत आणले होते. भावाच्या अशा अचानक जाण्यामुळे जयाप्रदा या खूप एकट्या पडल्या आहेत आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या वतीने राजाबाबू यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि हो, तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.